TCN News मध्ये आपले स्वागत आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील आकाशातून कोसळलेली वीज पाच निरागस जीवांचे प्राण घेऊन गेली आणि तीन जण अजूनही जीवनमरणाच्या संघर्षात आहेत. ही घटना एका गावाची नाही, विजेचा कहर जिल्ह्याच्या विविध भागात उतरला आहे. रोहोटेक, तालुका यवतमाळ येथे शेतीकाम करत असताना वीज पडून हिरामण बाजीराव कुंबरे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला.
रोज एक काल शेतामध्ये विलास पाटील यांच्या शेतामध्ये वीज पडून त्या आपल्या हिरामन कुमरेचा मृत्यू झाला जागीच. त्या ज्या घरी जे त्याची पत्नी आहे हिरामन कुमरेची आणि एक छोटी लहान मुलगी आहे, त्याले त्या दोघीले बसता उचता येत नाही, अपंग असल्यासारखं आहे ते. आणि ते करणारा जो व्यक्ती होता तो हा रोटेकमध्ये शेती करे, शेतमजुरीची शेतामध्ये मजुरी म्हणून कामाले जाय. त्या घटनेमध्ये काल 12 ते सुमारास 1-1:30 वाजता किंवा 12 वाजता ती घटना झाली आणि त्या जागीच त्यांचा वीज पडून मृत्यू झाला. ह्या व्यक्तीले, गरीब व्यक्तीले काही नाही त्या शासनाकडून मदत म्हणून आम्ही या गावकऱ्याच्या वाशीनं काहीतरी त्या शासनाने मदत केली पाहिजे. याकरिता त्या सरकारपर्यंत आमचा आवाज गेला पाहिजे आणि त्या गरीब माणसाले निधी काहीतरी चार पैसे मिळाले तर त्या पत्नीले, त्या मुलीले सहारा होईल. त्या पैशामधून त्याने समोरचं जीवन व्यक्त केलं पाहिजे.
आडेगाव, तालुका वणी, गोपालपूर व कृष्णापूर, तालुका पांढरकवडा, पिसगाव, तालुका मालेगाव या गावांमधूनही वीज पडून मृत्यूच्या घटना घडल्या आहेत. ही मंडळी सगळे शेतकरी, शेतमजूर किंवा आपल्या रोजच्या जगण्यासाठी शेतीकामावर गेलेली सामान्य माणसं होती. कुणाच्या घरी पोट भरणारा एकटाच कमावता गेला, तर कुणाच्या आयुष्यात काळाचा अंधार उतरला. याच काळात येळाबारा रामवाकडी जंगल परिसरात वीज पडून 10 ते 15 बकऱ्यांचा मृत्यू झाला. या बकऱ्या रात्रभर मृत अवस्थेत जंगलातच पडून होत्या. जंगली प्राण्यांच्या हल्ल्याचा धोका वाढत गेला, पण तरीही स्थानिक प्रशासनाने याची सदर दखल घेतली नाही. येळाबारा येथील नागरिक सचिन वीरदंडे यांनी दुपारीच तलाठ्याला संपूर्ण माहिती दिली होती, पण आज तागायत कोणतनी भेट, पाहणी, पंचनामा झालेला नाही. तलाठ्यावर आरोप असा आहे की तो मुख्यालयात राहत नाही, यवतमाळहून ये जा करतो. या सगळ्या घटनातून एकच स्पष्ट होतं, सामान्य माणसाचा जीव किती स्वस्त झाला आहे. आहे का प्रशासन जागं? कुठे आहे तातडीची मदत? मृतांच्या कुटुंबांची परिस्थिती कोणी समजून घेतली का? या घटनेत जीव गमावलेल्यांच्या कुटुंबांना तातडीने आर्थिक मदत मिळावी, जखमींवर मोफत व तात्काळ उपचार व्हावेत आणि जंगलात मृत बकऱ्यांमुळे नुकसान झालेल्या आदिवासी बांधवांना योग्य भरपाई मिळावी. ही केवळ मागणी नाही, हा मानवी हक्क आहे.
कुमरे याच्या पत्नीला आता ज्या शासनाची निधी आहे, निराधार असो, तिले कोणचं म्हणजे साबणबाळ योजना असो, अशा काही निधी आहे त्यांनी शासनाने ती उपलब्ध करून त्याच्या घरपोच सेवा केली पाहिजे अशी मी त्यांना
योजना. त्यांना मदतही देण्यात यावी.
अपंग आहे ते, मुलगी अपंग आहे, पत्नी अपंग आहे त्याची. त्यांनी मदत करायलाच पाहिजे शासनानं. आणि घरी एकच माणूस होता करणारा सगळ्या
करणारा व्यक्ती एकच.
आणि तोच माणूस काल वीज पडून मृत्यू झाला. त्याच्यामुळे शासनाला हात जोडून विनंती आहे का त्यांना मदत करावं.
आपण ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूया, जेणेकरून प्रशासन झोपेतून उठेल आणि या दुर्दैवी घटनेतील पीडित कुटुंबांना मदतीचा हात मिळेल. भेटूया उद्याच्या नवीन घडामोडीसह. शुभरात्री.